नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल, काय सोयाबीनच्या पिकामध्ये तणनाशकासोबत कीटकनाशक एकत्र करून सोयाबीनच्या पिकावरती काय फवारणी घेता येऊ शकते? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय तणनाशक आणि कीटकनाशक एकत्र करून सोयाबीनच्या पिकामध्ये फवारणी करता येऊ शकते? सध्याच्या कंडिशनला झालंय कसं मित्रांनो की आता सोयाबीनची पेरणी करून कुठं 15 कुठं 20 दिवस ओलांडली आहेत आणि कास्तकार बांधवाला वेध लागली आहेत या ठिकाणी फवारणीची. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी युनिक प्रश्न मला विचारला की सर, सोयाबीनच्या पिकामध्ये मला फवारणी करायची आहे, पण या वर्षी माझं मन म्हणतंय की मी तणनाशक आणि कीटकनाशक एकत्र करून फवारणी करू का? मग तणनाशक आणि कीटकनाशक एकत्र करणं योग्य की अयोग्य? यामुळे काय होणार फायदे, काय होणार तोटे, या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर आता जाणून घेऊया. यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल, काय तणनाशकासोबत कीटकनाशक एकत्र करून सोयाबीनच्या पिकामध्ये फवारणी करता येऊ शकते का? या प्रश्नाचं अचूक उत्तर आता घेऊया की तणनाशकासोबत कीटकनाशक एकत्र करून काय आपण सोयाबीनच्या पिकावरती फवारू शकतो का? फवारलं तर काय होईल, काय होतील याचे फायदे, काय होतील तोटे, काय होतील नुकसान, सगळं सगळं समजून घेऊया. आणि सरते शेवटी मग मी तुम्हाला समजून सांगेल की आपल्याला नक्की काय करायला पाहिजे. तर लक्षात घ्या मित्रांनो, आता 15 ते 25 दिवसाचं पीक असताना मी तुम्हाला सांगितले की तणनाशकाची फवारणी घ्या आणि 25 ते 35 दिवसाचं पीक असताना सांगितलंय कीटकनाशकाची फवारणी घ्या. पण आपलं डोकं वेगळ्याच पद्धतीनं चालायले, आपल्याला वाटले की दोन्ही काम एकदाच करून टाकतो म्हणजे टेन्शनच नको. पण लक्षात घ्या, तणनाशकामध्ये असणारे गुणधर्म वेगळे, कीटकनाशकाचे गुणधर्म वेगळे. तणनाशकाचे गुणधर्म असे असतात की त्या ठिकाणी तणाचा नायनाट व्हावा. कीटकनाशकाचे गुणधर्म असतात की कीटक त्या ठिकाणी संपवून जावे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, चला आपण या ठिकाणी या दोन्हीचा स्प्रे एकत्र केला तर पुन्हा विचार केला तर 19-19 बुरशीनाशक टॉनिक हे वेगळं द्यावंच लागणार आहे, पण त्याच्यासाठी दुसरी फवारणीही आपल्याला वेगळी घ्यावीच लागणार आहे. आणि लक्षात घ्या मित्रांनो की एका असणाऱ्या म्यानमध्ये दोन तलवारी राहू शकत नाही. त्या पद्धतीनं तुम्ही तणनाशक प्लस त्या ठिकाणी कीटकनाशक वापराल तर एक असं कॉम्बिनेशन तयार होत आहे की ज्याच्यातून ॲक्शन कमी रिॲक्शन जास्त होण्याची शक्यता आहे. याचा फायदा कमी तोटा जास्त, यामुळं आपल्याला फायदा किती होईल माहित नाही, पण नुकसान 100% होऊ शकतंय. म्हणून मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो की कोणी काही सांगो कसंही सांगो, पण तणनाशकासोबत कीटकनाशकाची फवारणी अजिबात करायची नाही. कोणती कंपनी रेकमेंड करत असेल, गॅरंटी घेत असेल तर विचार करून तुम्ही निर्णय घ्या. पण माझं प्रांजळ मत आहे, हे माझं मत आहे की आपण तणनाशकासोबत कीटकनाशकाची फवारणी केली तर आपलं 100% नुकसान होऊ शकते. त्यामुळं या ठिकाणी काय करायचं आपल्याला 15 ते 25 दिवसाचं पीक असताना तणनाशकासोबत त्या ठिकाणी सोयाबीनच्या पिकाला त्रास होऊ नये म्हणून एक शॉकअप घेऊन मारायचे आणि जर पावसाची स्थिती असेल तर स्टिकर वापरायचे, कारण ते तणाला मग तणनाशक चिटकाव म्हणून. आणि तिथून पुन्हा आपण काय करायचं मग बैलाच्या माध्यमातून एकदा हे झालं 2-3 दिवस निघून गेले, गवत वगैरे वाळायला लागले की आपण कोळपण करायचं. आणि त्यानंतर 25 ते 35 दिवसाच्या दरम्यान मित्रांनो आपल्याला कीटकनाशकाची फवारणी, ज्यात 19-19चा स्प्रे सोबत विद्राव्य खताचा आणि एक बुरशीनाशक गरजेनुसार, आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याचा वापर करा टॉनिकचा, ही फवारणी 25 ते 35 दिवसात करा. या दोन फवारण्या वेगळ्या केल्या मधात एक कोळपण झालं. मित्रांनो तुम्हाला सांगतो मागं फिरून पाहायची गरज नाही, पण मागं फिरून पाहायची गरज कधी नाही जर फवारण्या दोन वेगळ्या घेतल्या तर. परंतु तणनाशक आणि कीटकनाशकाची फवारणी एकत्र घेतली तर मी याची काही गॅरंटी घेत नाही. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की दोन्ही फवारण्या वेगळ्या घ्या. माझ्या मते तणनाशकासोबत कीटकनाशक एकत्र करून फवारणी करणं हे त्या ठिकाणी अडचणीला आमंत्रण देणे, असं अजिबात करू नका. याबद्दल तुमचं काय मत आहे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये बोलते व्हा. आवडला असणार हा व्हिडिओ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.